वनकर्मचारीच बनले वनभक्षक, 600 आंब्यांची झाडे उपटली, गुन्हे दाखल करून निलंबित करण्याची बिरसा फायटरची मागणी. समर भिलजी पावरा, राहणार धजापाणी, तालुका तळोदा यांच्या जमिनीतील शेतातील 600 आंब्यांची झाडे उपटून नुकसान करणाऱ्या वन खात्यातील संबंधित कर्मचाऱ्यांवर वन कायद्यानुसार गुन्हे दाखल करून तात्काळ सेवेतून निलंबित करा, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून प्रशासनाकडे करण्यात आली आहे. या मागणीचे निवेदन वन क्षेत्रपाल वन विभाग तळोदा, तहसीलदार तळोदा, पोलीस निरीक्षक तळोदा व उपवन संरक्षक तळोदा यांना देण्यात आले आहे. यावेळी बिरसा फायटरचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, राज्य महासचिव बारक्या पावरा, जिल्हाध्यक्ष हिरामण खर्डे, जिल्हा सल्लागार डोंगरसिंग पावरा, मालदा ग्रामपंचायत सदस्य गोपी पावरा, समर पावरा, बेताब पावरा, टेड्या पावरा, रायसिंग पावरा, वनकर पावरा, ओझरे पावरा, वसंत पावरा, रुसण्या पटले, भाईदास पटले, पिंट्या पावरा, हिम्मत पावरा, लालसिंग पावरा, भाईदास पावरा, विजय पावरा, मगन ठाकरे, चमार पावरा, फेका पावरा, कुशाल पावरा, दिलीप वळवी, गुलाब पावरा, विजय मावची आदी कार्यकर्ते उपस्थित होते. समर भिलजी पावरा, राहणार धजापाणी, तालुका तळोदा यांच्या वनजमिनी शेतातील 600 आंब्यांची झाडे कोणत्याही प्रकारची पूर्वसूचना अथवा नोटीस न देता अपर्णा लोहारे वनपाल, लक्ष्मी मोते वनरक्षक, वीरसिंग पावरा वनरक्षक, महेंद्र तडवी, आशुतोष वनरक्षक यांनी 3 वर्षांची झाडे उपटून प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान केले आहे. वन विभागामार्फत झाडे लावा, झाडे जगवा असा संदेश दिले जातात. वन विभाग हे झाडांचे संरक्षण करण्यासाठी आहे, परंतु सदर वन विभागातील कर्मचाऱ्यांनी झाडे उपटून गैरकृत्य केलेले आहे. आपल्या मनमानीपणे एवढी मोठी झाडे उपटून वन विभागाला कलंकित केले आहे. म्हणून सदर कर्मचाऱ्यांवर वन कायद्यानुसार तत्काळ गुन्हे दाखल करण्यात यावेत. तसेच झाडांचे नुकसान करून गैरकृत्य केल्याप्रकरणी तत्काळ सेवेतून निलंबित करण्यात यावे. संबंधित शेतकऱ्यांची उपटलेली 600 झाडे जशीच्या तशी लावून मिळावीत. झालेल्या नुकसानीची भरपाई देण्यात यावी. अन्यथा बिरसा फायटर संघटनेकडून आपल्या कार्यालयासमोर तीव्र ठिय्या आंदोलन छेडण्यात येईल, याची नोंद घ्यावी, असा आंदोलनाचा इशारा बिरसा फायटर संघटनेकडून प्रशासनास देण्यात आलेला आहे. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी लाला चव्हाण, शहादा तालुका प्रतिनिधी.
600 आंब्याची झाडं वन विभागातील कर्मचाऱ्यांनी परस्पर उपटून टाकली आहेत. ते इथं आपल्यासोबत आहेत. या समर पावरा यांच्या शेतातील ही 3 वर्षाची आंब्याची झाडं वन विभागातील काही कर्मचाऱ्यांनी परस्पर कुठल्याही प्रकारची पूर्वसूचना न देता, त्यांना नोटीस न देता परस्पर उपटून टाकली आहे. झाडांची नासधूस केलेली आहे. या शेतकऱ्याचं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे.
वन विभागामार्फत झाडे लावा, झाडे जगवा अशा पद्धतीने संदेश दिला जातो. वन विभागाचं काम काय असतं? झाडांचं रक्षण करणं, त्याचं संरक्षण करणं. परंतु वन विभागातील कर्मचारी अशा पद्धतीने झाडं उपटत असतील, झाडांचं नुकसान करत असतील, पर्यावरणाचं नुकसान करत असतील, तर अशा गैरकृत्य करणाऱ्या कर्मचाऱ्यांवरती कायदेशीर कारवाई होणं गरजेचं आहे. वरिष्ठांनी यांच्यावरती वन कायद्यानुसार गुन्हे दाखल करावेत आणि त्याचबरोबर या शेतकऱ्याचं जे काही नुकसान झालेलं आहे, 3 वर्षाची जी झाडं यांनी लावली होती ती जशीच्या तशी त्यांनी लावून द्यावीत आणि जे काही झाडांचं नुकसान त्यांनी केलेलं आहे ती नुकसान भरपाई वन खात्यामार्फत देण्यात यावी, अशी मागणी आम्ही आमच्या बिरसा फायटर संघटनेतर्फे केलेली आहे. या कर्मचाऱ्यांवरती कडक कारवाई करावी अशी आमची व त्याचबरोबर जे तक्रारदार आहेत त्यांचीसुद्धा मागणी आहे. अन्यथा आम्ही याविरोधात तीव्र आंदोलन छेडणार आहोत. जय आदिवासी.